और दो बार. हाँ, बोलते हैं अपने जैसा बना देंगे आपको.
सो आम्ही आलो आहोत बीचवरून मस्त कायाकिंग करून. मम्मीने मिस केला, पण मस्त होतं मम्मी. काहीच परत तिसऱ्यांदा ठोकली आहे भाई, तिसऱ्यांदा. आणि आता नाही भाई साहब, तिसऱ्यांदा आम्ही ठोकली. किती ऍक्टिंग करते रे चालवण्याची. चालव तर मीच आहे.
नेक्स्ट टाइम परत येणार आहे आम्ही इथे. आम्हाला आवडलं.
खूप आवडलं.
शांती.
हो, डॅडींना तर सर्वात जास्त तर डॅडींना आवडलंय. <laughs> तर आता आम्ही चालतोय.
पहिल्यांदा डॅडीने आमचं ऐकलंय.
हा, पहिल्या ट्रिप मध्ये. ए शाणे, कितींदा ऐकलाय. बर्गर आठवतोय मम्मी, आपण ते तिकडून येत होतो गुजरात वरून, हिला बर्गर खायचा होता.
कुकीला हवंय ना ते करून दिले त्यांनी. कुकीला ओरडले नाहीये बस.
खाऊ जरा घरी जाऊन भेट.
त्रास दिलेला आहे तो घरी जाऊन.
तर आता आम्ही आमचे बघा एवढे बॅग्स आहेत, ते आता सर्व आपण सेटल करणार आहे. And bye bye to this beautiful villa.
मी एकटी नाही करू शकत. या.
येतो येतो.
मी गाडी अशी घेतो म्हणजे मोकळी भेटेल.
अॅन्युअल डेचा आउटफिट तुझा मॅच होतोय रे या घरासोबत.
आज अॅन्युअल डे नाही, आज आहे.
आज आहे गोवा वाईब्स. ओके, मॅच झाला रे तुझा ह्याला. फोटो काढते थांब. आमचा रस्ता आता अडवायला बघा गाय आली आहे.
बोलते नका जाऊ.
हा, म्हणते गोवा छोड के मत जाओ. सो इकडे आम्ही एका स्पॉटला थांबलो आहोत, एकदम हायवेलाच आहे. आणि मस्त आम्ही वॉटरमेलन खाल्लं इकडे.
ये डालू केक है.
आणि इथे आता बोरं पण घेतोय, फ्रुट्स आहे तिकडे. वॉटरमेलन आम्ही घेऊन संपवलं, पण आता मम्मी बोरं घेते इकडे.
अरे तू टाक ना, तू काय विचार.
आणि इकडे इंडियन मॉम बार्गेनिंग.
कैसा खाने का ये?
उकड खाता है.
थोड़ा सा दो और.
कैसा खाने का?
पोचू आता एक तासाभरात. गाडीत बसून बसून एकदम हे झालं ना, कंटाळा आला. आता एक अर्ध्या तासात या तासाभरात पोचू आपण. चला, झाली शॉपिंग?
अननस बघा किती मोठे मोठे आहेत.
पाडलं बाई, नशीब.
जल्दी.
किती मस्त गोवाचीच वाटते अरे मम्मी तू.
हा, इथे बाजूला ठेला नव्हते तिच्या. तिच्या बाजूला जागा भेटते का बघते गोवा.
एकदम मस्त गोवान वाटते आहेस एकदम.
बोर घ्या बोर.
सो गायज, आम्ही आलो आहोत फाउंटेन
फाउंटेन पेंटिंग. इकडे आम्ही खाली लिहू.
फाउंटेन हॅस, फाउंटेन हॅसला, फाउंटेन हॅसला. आणि इकडचे जे स्ट्रीट्स एकदम फेमस असतं, गोवाचं लोकल स्ट्रीट्स जे असतात ना, ते इकडचे खूप फेमस आहे, because हे पोर्टुगीज काळात बनवले गेले. दे जॅनेरिओ करून कॅफे आहे आणि आम्हाला कॅफे पण एक्सप्लोअर करायला भेटणार आहे आज. आणि इथे एंटरच करता करता ही एक स्ट्रीट टाईप ऑफ आहे. इथे एंटर करताच ना तुम्हाला बघा खूप हे घड्याळ चोरलं हिने माझं.
तिने मला दिलेला घाल.
पकडायला दिलं तर घालायला काय. तर इथे डायरेक्ट असे मस्त मस्त स्ट्रीट्स आहेत. तर आता आपण एक्सप्लोअर करूया.
Wind is blowing through our hair, the lights are shining everywhere.
आणि इकडे ना त्यांच्या गेट बाहेर आहे ना एक रेगो आणि एक ना पोर्टुगीज लोकांचे दोन सिम्बॉल बनले जातात. जर रेगो आहे तर म्हणजे ते पोर्टुगीजची जी गव्हर्नमेंट होती त्यांच्यासाठी काम केलं आहे त्यांच्या घराने. आणि जर सोल्जर करून तुम्हाला दिसतंय ना सिम्बॉल, तर त्याचा मतलब आहे की त्यांची फॅमिलीमधलं कोणतरी सोल्जर होता असं. इकडे गर्दी बघा, ही बघा ही फेमस गल्ली, इथे गर्दी बघा, गर्दी सुपर गर्दी आहे गाईस. पण काढूया आपण.
From up above and
सनस्क्रीनचा फायदा.
Best place for girls, her angle में अच्छे फोटोज आ रहे हैं. Girls, if you have your dad with you, you can be controlled by taking your photos. Wow यार, मस्त आहे.
Afterglow. So now, this is the perfect night.
आणि आम्हाला ही पाहिजे होती, कॅफे बघायचं होतं हे ॲस्थेटिक.
Tonight.
इकडे ना ओल्ड टाईमपासून मम्मी पोर्टुगीज लोकांचा जे ओरिजिनल बेकिंग स्टाईल आहे ना, त्याच्यात जेवण बनवतात.
Night. Oh, it's now or never. Come on, let's light up the sky.
Reels पण आहे इकडे.
Oh,
बघा किती angle cafe आहे.
now we're together. Come on, let's light up.
आम्ही इकडे मस्त चिकन, इकडचं फेमस चिकन चीज पाय आणि प्रॉन्स एपिडेमा मागवलाय. आणि ते मस्त कोझी आणि क्यूट आम्हाला भेटलंय sitting also.
Just you and I.
Up the sky. Let's light up the sky. Just take my hand and we can run like tigers underneath the sun. The moon is old, the night is young, and this is where we all belong. So now.
असा होता हा रिओ डे जॅनेरिओ कॅफे आणि जेवण पण फार छान होतं. ॲक्च्युली ना मला एवढी आयडिया नाही आहे की पेस्ट्रीजमध्ये काय आणि आम्हाला कुणालाच आम्ही नाही खात जास्त, तर आम्ही ना लाईक मला जे फ्यू कॉमन माहिती होतं ते आम्ही ऑर्डर केलं, बट तेही खूप छान होतं, खूप छान होतं.
पाणी पाहिजे? पाणी पी, पाणी पी जीवाला.
कॅन्टीनवाला चेंज झालाय, कॅन्टीनवाला चेंज झालाय. पाणी कोण बघते? पाणी, पाणी, चाय.
Canteen change change.
मम्मीला आराम आहे. डे 3 तर छानच आहे आपला, आहे ना?
And mine.
वीटीला आलोय आम्ही, वीटीला. So this is the church. एकदम फेमस चर्च आहे हे गोवाचं आणि मस्त आता आम्ही जाणार आहे. अरे, आमची फॉरेनर कुठे गेली?
मला वाटलं तुम्ही लोक इथेच राहतात वाटतं.
नाही, तू तिकडची वाटते एकदम गोवन वुमेन. चायनीज म्हणून गेली. मम्मी 2 मिनिटासाठी चायनीज बनली.
Oh, it's now or never. Come on, let's light.
चलो गाईज, आलो आम्ही, आम्हाला कार भेटली आमची. तर असं आम्ही ही स्पॉट शोधून काढली फॉन्टेनहस करून आणि खूप ब्युटिफुल होती. मी शोधून काढली म्हणजे बघा, मी चांगल्या चांगल्या गोष्टी शोधून काढतीये.
ऋषिताने आपल्याला दाखवली हा बेकरी. वा, व्हेरी गुड बेटा.
Thank you mamma, for this day only you want me ना.
येस.
या मम्मा. तर आता आम्ही निघालो आहोत आमच्या परतीच्या प्रवासासाठी. आम्ही आता जात आहोत बॅक टू मुंबईला, है ना मम्मी? घरी जायचंय आता.